नमस्कार मंडळी, मी अमेया तुमचं स्वागत करते या नवीन व्हिडिओमध्ये. आमचा महाकुंभचा एक्सपिरियन्स या व्हिडिओमधून मी शेअर करते आहे. आता वाजलेले आहेत रात्रीचे 2:30 आणि आम्ही निघालो आहे प्रयागराजसाठी. तर आम्ही आमच्या कारनीच जाणार आहोत. आमचं 12 वाजता रात्री डिसाईड झालं की 144 वर्षानंतर महाकुंभ आलेला आहे आणि तो आपल्या पिढीला बघायला मिळतो आहे, तर हा मिस नको करायला, म्हणून आम्ही दोघंही जणं आणि अमायराला घेऊन तिघंही कारनी जाणार आहोत. अर्ध ड्राईव्ह ओंकार करेल आणि अर्ध मी करेल असं आम्ही ठरवलेलं आहे. बघू कसं काय होतं तर वेळेनुसार आणि जसं जसं सिच्युएशन येईल त्या अकॉर्डिंग आम्ही सगळं काही मॅनेज करणार आहोत. पण खूप मनापासून इच्छा होती की दोघांची पण की जाऊया म्हणून. महाकुंभ तुम्हाला सुद्धा या व्हिडिओमधून पूर्ण बघायला मिळणार आहे. आमची जर्नीमधून तुम्हाला सुद्धा जर्नी केल्यासारखं वाटेल, महाकुंभ अनुभवल्यासारखा तुम्हाला नक्कीच फील येईल. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघत राहा. तर आमची तयारी तर झालेली आहे. 12 वाजता मनात आलं आणि पटापट आवरायला घेतलं. तर खूप एक्सायटेड आहोत आणि आता निघतोय. 1500 किलोमीटर आहे पुण्यापासून Prayagraj. तर पण खूप एक्साइटमेंट असल्यामुळे प्लॅन केला आहे. आमचं असंच असतं, सगळं वेळेवर. चला तर तुम्ही पण. असं वेळेवर डिसाईड केल्यामुळे बाकीच्याही सगळ्या गोष्टी घरातल्या बघाव्या लागतात. झाडं मरू नये, कारण ऊन खूप वाढलेले आहे, त्यामुळे झाडं मरू नये म्हणून ओंकार इथे पाणी घालून ठेवतोय झाडांना, कारण 2-3 दिवस तरी आम्हाला नक्कीच लागणार आहेत. खूपदा काय होतं ना, खूप दिवसांपासून प्लॅन केलेला सुद्धा आपला वर्कआउट होत नाही, पण कधीकधी असे वेळेवर केलेले प्लॅन खूप छान प्रकारे वर्क होऊन जातात. निदान आमचा तरी तसाच अनुभव आहे. So let's go. आता रात्रीचे 3:30 वाजलेले आहेत आणि आम्ही छान भजन ऐकत चाललेलो आहोत. खरं तर ट्रॅफिक लागू नये म्हणून आम्ही रात्रीच निघणार होतो, पण आम्ही शक्यतो रात्रीचा प्रवास करत नाही, त्यामुळे आम्ही अर्ली मॉर्निंग निघालेलो आहोत. ट्रॅफिक व्हायच्या अगोदर पुणे सोडलं की बरं पडतं, त्यामुळे आम्ही अशाच प्रकारे नेहमी ट्रॅव्हल करत असतो.
तर आता आम्ही थांबलोय नाश्ता करण्यासाठी. इथे नाश्ता करू आणि निघू. आणि आमचा नाश्ता झालेला आहे आणि आता पुढचा प्रवास आम्ही पुन्हा सुरू केलेला आहे.
तर मंडळी, हा आहे समृद्धी महामार्ग, ज्यामुळे आता प्रवास करणं आम्हाला खूप सोपं झालेलं आहे. नागपूर आमचं होमटाऊन आहे. जेव्हा सकाळी कॉल केला माझ्या सासूबाईंना की आम्ही प्रयागराजला निघालेलो आहोत कारनी महाकुंभसाठी, तर त्यासुद्धा बोलल्या की मलासुद्धा यायचं आहे तुमच्याबरोबर. त्या मामाकडे होत्या, तर आम्ही वर्धेला आधी गेलो.
तर आता आम्ही आलेलो होतो वर्धेला आणि वर्धेवरून आईंना इथून पिकअप केलेलं आहे. हे आहेत मामा मामी आणि हे यांचं घर आहे. तर आता वर्धेवरून आम्ही पुढे जबलपूरला जाणार आहोत आणि मग जाणार आहोत Prayagraj. So let's go.
मी म्हणलं कोणाचं आलं.
आता आम्ही चहासाठी थांबलेलो आहोत आणि जबलपूर आता 3 किलोमीटरवर आहे. तर आज रात्री आम्ही जबलपूरला हॉल्ट करणार आहोत आणि मग सकाळी पहाटे निघणार आहोत.
एकीकडे आठ.
आता वाजलेले आहेत सकाळचे 5 आणि आम्ही रात्री जबलपूर येथे थांबलेलो होतो. हे आहे आमच्या नेबरचंच गेस्ट हाऊस, तुम्ही बघू शकता. मोठं घर आहे त्यांचं, त्यांनी कन्वर्ट केलेलं आहे गेस्ट हाऊसमध्ये. छानपैकी हे गेस्ट हाऊस आम्हाला मिळालं आणि रात्रभर आमची छान सोय झाली. आता आम्ही निघालो आहे प्रयागराजसाठी. तर जवळपास 7 तासांचं वगैरे आता इथून अंतर आहे प्रयागराजचं. तर आम्ही सगळेजण रेडी झालेलो आहोत.
तर बघा, हे आहे ते गेस्ट हाऊस जिथे आम्ही थांबलेलो होतो आणि जबलपूरच्या मेन रोडवरून अगदी 4-5 किलोमीटरच्या अंतरावर हे गेस्ट हाऊस आहे. मेन रोडच्या अगदी जवळ असल्यामुळे सुद्धा आम्हाला लवकर मेन रोडला लागता आलं.
छान मज्जा येते पण.
आणि मागे या दोघी बघा किती छान रिलॅक्स बसलेले आहेत. अमायरा उठली, छानपैकी तयार झाली, मला याचाच आनंद आहे. 7 तासाचं अंतर होतं जबलपूरवरून प्रयागराजचं आणि 8-8.5 तासामध्ये आम्ही या ठिकाणी पोहोचलो. जेव्हा की मी खूप एक्सपिरियन्सेस ऐकलेले होते की भरपूर वेळ लागतो आहे. अर्थात 144 वर्षानंतर आल्यामुळे ट्राफिक तर असणारच, पण thank God, परमेश्वराची खरंच कृपा आहे, आम्हाला तेवढा वेळ लागलेला नाही आहे आणि खूप स्मूथली आम्ही या ठिकाणी येऊन पोहोचलो.
Welcome to Prayagraj.
इथे सगळ्या गोष्टी इतक्या दूर दूर होत्या, त्यामुळे फक्त आम्हाला लागणारं सामान आम्ही घेऊन निघालो. रोडला आल्याबरोबर आम्हाला ही कॅबसुद्धा मिळालेली आहे आणि आता आम्ही जातोय अरेल घाटावर. ड्रायव्हर दादा म्हणाले की अरेलपर्यंत आम्ही डायरेक्ट जाऊ शकत नाही, तुम्हाला वाहन चेंज करावे लागतील आणि इथून काही लिमिटेशन्स आहे, तिथपर्यंतच आम्हाला जाता येतं. त्यानंतर तुम्हाला बाईक किंवा ऑटो असं काहीतरी करावं लागेल. त्यामुळे मग आम्ही अर्ध्यापर्यंत गेलो आणि जवळपास आम्ही 2 वाहनं चेंज करून त्या ठिकाणी पोहोचलो. आता आम्हाला सगळ्यांनाच भूक लागलेली होती, त्यामुळे सगळ्यात आधी पेटपूजा करूया म्हटलं. जाताना सगळीकडे खाण्याचे भरपूर स्टॉल्स होते. हे बघा, रोडलासुद्धा सगळीकडे किती स्टॉल्स लागलेले आहेत. त्यामुळे इतके करोडो लोक या ठिकाणी येऊन गेले, पण छान प्रकारे सगळ्यांची सोय झाली. तर त्या ठिकाणी छोले भटुरे बनवणं सुरू होतं, तर आम्ही छोले भटुरे घेतले.
पण मला हे कर खुर्ची ह्याला ठेवावं लागेल.
खूप भूक लागलेली असताना असे गरमागरम काही पदार्थ दिसले की भूक अजून वाढते, हो ना? तर चला आधी आम्ही खाऊन घेतो, कारण आज भरपूर चालायचं आहे. कुंभमेळ्यामध्ये लोक हरवून जातात हे आपण ऐकलेलंच आहे. त्यामुळे आम्ही आधीच ठरवलं होतं की आपण एकमेकांचे हात अजिबात सोडायचा नाही. ओंकारने आईंचा हात पकडला आहे आणि मी अमायराचा, आणि आम्ही असंच संपूर्ण प्रवास केला हात पकडूनच.
अगदी रॉमध्ये हा व्हिडिओ शूट करण्याचं कारण म्हणजे हेच की तुम्हाला अगदी तिथे गेल्यासारखं वाटावं आणि किती गर्दी होती आणि कसा तिथला अनुभव होता, किती लोक होते, हे सगळं तुम्हाला अनुभवायला मिळावं त्यासाठी म्हणून हा मी व्हिडिओ अशा प्रकारे शूट केलेला आहे. तर मंडळी, फायनली आम्ही या ठिकाणी येऊन पोचलेलो आहोत अरेल घाटावर आणि तुम्ही फक्त दृश्य बघा, किती सुंदर वाटतंय हे.
उद्या आहे महाशिवरात्री आणि नागाचं इथे दर्शन झालेलं आहे आम्हाला.
तर मंडळी, सगळ्या ट्रॅफिकला, गर्दीला पार करत आम्ही 4 वाजेपर्यंत या ठिकाणी पोहोचलेलो होतो. फक्त 1-1.5 तासाचा वेळ राहिलेला होता, नंतर हे सगळं बंद होणार होतं. त्यामध्ये आम्हाला ही स्पीड बोटसुद्धा मिळाली एवढ्या गर्दीमध्ये. तर हा खूप मोठा अनुभव होता आमच्यासाठी.
खूप इच्छा होती प्रयागला येऊन Mahakumbh अटेंड करण्याची आणि ती इच्छा आज पूर्ण झालेली आहे. So I am very happy आणि खूप खूप आनंद होतो. आणि फक्त इच्छा मनात आणली आणि आज आम्ही इथे आहोत आणि उद्या आहे महाशिवरात्री, तर आज आम्ही इथे राहणार आहोत आणि उद्याचा महाशिवरात्रीचा पर्व सुद्धा याच ठिकाणी आम्ही एन्जॉय करणार आहोत.
आणि हर हर गंगे म्हणून मी या पाण्यामध्ये डुबकी घेतली.
Welcome to Prayagraj. महाकुंभचं स्नान करून आत्मा तृप्त झालाय, खूप छान वाटतंय.
तर मंडळी, छान प्रकारे आमचं शाही स्नान झालं, तुम्ही बघितलं. आणि त्यानंतर आता आम्हाला शोधायचं होतं आमच्यासाठी रूम किंवा मग एखादा टेंट वगैरे, त्यासाठी आम्ही निघालो आहे. त्रिवेणी संगमावरून निघताना आम्हाला या दोन बाईक्स मिळाल्या. तर मागच्या बाईकवर ओंकार आणि आई आहेत आणि या बाईकवर आम्ही दोघीजणी बसलेलो आहोत.
हे बघा, इथे असे टेंट्स होते. या टेंट्समध्ये रात्रभर आम्ही राहिलो आहे आणि या टेंटमध्ये दोन गुजराती अंकलसोबत आमचं ओळखी झाली. तर त्यांनी मस्त आमच्यासाठी आता नाश्ता आणलेला आहे. तर ते आम्हाला नाश्ता देत आहेत सगळ्यांना. ते सगळं घेऊन आलेले आहेत, प्लेट, स्पून आणि दोन बॅग भरून नाश्ता त्यांनी आणलेला आहे. तर आम्हाला देत आहेत ते आता.
हाँ नमस्ते जी, मैं सौरभ भट्ट हूँ, रिलायंस जामनगर से और बेसिकली गुजरात आनंद से हूँ। तो ये मेरा तीसरा कंटिन्यू कुंभ मेला है। सुविधा भी अंदर अच्छी है, आने जाने में कोई दिक्कत नहीं है। पूरी दुनिया से आए हैं और हिंदुस्तान का तो 65 करोड़ लोग इधर स्नान कर चुके हैं। मेले एक Mahakumbh है, 144 इयर्स में आया है और ये धरती भी Prayagraj है, त्रिवेणी संगम है गंगा जमुना सरस्वती का। तो सनातन के लिए भी मैंने डुबकी लगाई है और अपने परिवार फैमिली के लिए भी और पूरे हिंदू समाज के लिए भी, और हिंदुस्तान ग्रोथ करे, हमारा आर्मी भी पावरफुल रहे।
वाव.
तो जय हिंद, जय श्री राम, हर हर गंगे, हर हर महादेव।
शाही स्नान करने के लिए आया था। मैं अभी 2 दिन से यहाँ रुका हूँ और मैंने 2 दिन तक स्नान किया है Mahakumbh का। कल भी किया था और आज भी किया है।
अच्छा,
और सब लोग हम हिंदू सनातनी भाइयों एक दूसरे के भाईचारे से हिसाब से रह रहे हैं सब। और भाई बस।
धन्यवाद.
UP गव्हर्नमेंटला खरंच मानावं लागेल, खूप छान प्रकारे सगळ्यांची सोय या ठिकाणी त्यांनी केलेली होती आणि कुणालाही कुठलाही त्रास होऊ नये म्हणून सगळ्या प्रकारची काळजी त्यांनी घेतलेली होती. आणि हा आहे मंडळी इथला नाईट व्ह्यू. हा मी ओंकारच्या फोनमध्ये कॅप्चर केलेला आहे. माझा फोन तर डेड झालेला होता, पण हा व्ह्यू किती सुंदर आहे हे मला कॅप्चर करायचं होतं म्हणून मी यामध्ये केलेलं आहे. तर मंडळी, इथली ऊर्जा, भक्ती आणि माहोल अवर्णनीय आहे. लाखो लोक स्नानासाठी आले आहे, तुम्ही बघू शकता. आणि पवित्र गंगा स्नान आम्ही या ठिकाणी केलं. आणि Mahakumbh म्हणजे केवळ यात्रा नाही आहे, तर आत्मशुद्धीचा एक सुंदर सोहळा आहे. हा प्रवास आम्हाला खरंच अविस्मरणीय ठरला. पुण्यापासून प्रयागराजपर्यंतचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला आणि तुमच्या महाकुंभच्या आठवणी असतील तर त्या कमेंटमध्ये मला नक्की सांगा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुढच्या प्रवासात नक्कीच भेटूया. Bye bye.